नमस्कार, मी डॉक्टर परशुराम शुक्ल. मी इथं पुण्यामध्ये राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेत शास्त्रज्ञ म्हणून होतो आणि एक 5-6 वर्ष झाले रिटायर झालो आणि रिटायर झाल्यावरती गेली 4-5 वर्ष माझा मुक्काम जास्ती करून अमेरिकेमध्ये असतो. मुलं तिथं असतात. आता जेव्हा तिथं असताना आम्हाला कळलं की आता पुण्यामध्ये 13 मेला मतदान आहे, तर आम्ही त्या मतदान तारखेची वाटच बघत होतो. तर मग त्याप्रमाणे मी माझं तिकीट बुक केलं. म्हटलं आपल्याला मतदानासाठी भारतात जायलाच पाहिजे. भारत हा मोठा लोकशाही देश आहे हे सर्वश्रुतच आहे आणि त्या भारताला प्रगतीपथावर एक जगामध्ये भारताची मान उंच असेल तर त्याच्यासाठी केंद्रामध्ये सक्षम सरकार असणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते सक्षम सरकार निवडून देण्याचं हे आपल्या सगळ्या भारतीयांच्या हातात आहे आणि त्यासाठी मतदान याला मी एक खूप पवित्र कर्तव्य समजतो. हक्क तर आहेच, हक्क आहे, पण त्याच्यावरती मी त्याला जास्ती पवित्र कर्तव्य म्हणून समजतो. माझे वडील जेव्हा पूर्वी मतदानाला जायचे तेव्हा ते सकाळी आंघोळ करून, टोपी घालून, गंध लावून असे ते मतदानाला जायचे. ते म्हणायचे हे खूप पवित्र कार्य आहे आणि त्यांची शिकवण मी फॉलो करतो आणि त्यासाठी मी आत्ता मतदानासाठी खास भारतामध्ये अमेरिकेहून आलो आहे आणि मी माझा मतदानाचा हक्क बजावला आहे, माझं कर्तव्य केलेलं आहे आणि हे कर्तव्य फार महत्त्वाचं आहे. आपल्या देशाच्या बॉर्डरवरती अनेक सैनिक त्यांच्या जीवाची पर्वा न करता तिथं आपल्या भारताचं रक्षण करतात. तर आपण साधं एक दिवशी मतदान करून आपण काही देशाची सेवा केली तर ते एक खूप चांगलं काम होईल असं या हेतूने मी इथं आलो आहे. आणि आता 4 जूनला निवडणुकाचे निकाल ऐकून 6 जूनला मी परत जाणार आहे. तरी मला सगळ्यांना विनंती आहे, ज्यांनी अजून मतदान केलं नाही त्यांनी जरूर जाऊन मतदान करावं आणि आपलं हक्क आणि कर्तव्य दोन्ही बजवावे. पुण्यामध्ये आम्ही बाणेर रोडला राहतो आणि आमचं मतदानाचं केंद्र औंधला गोळवळकर गुरुजी येथे होतं आणि आम्ही सकाळीच 7, 7:15ला तिथं गेलो आणि बरीच गर्दी होती, पण ती गर्दी पाहून, तो रिस्पॉन्स पाहून खूप छान वाटलं की लोकांमध्ये चांगली जागृती होती आहे.